वटपौर्णिमेच्या दिवशी बायका पा किती सुंदर सजून आल्या आणि त्यांचे नवरे पा.
तर welcome to our vlog.
तिथे काय असेल तर आंबा देऊन तुला जाईल.
बरं, welcome to our vlog. वटपौर्णिमेच्या दिवशी काय काय करावं लागतं बायकांना, आज तुम्हाला माझी बायको दाखवणार आहे. नवऱ्यांना काय काय करावं लागतं बायकोवर प्रेम करणार ते मी दाखवणार आहे.
पहिले मी गणपतीची पूजा केली सगळ्यात आधी, नैवेद्य दाखवलं. त्याच्यानंतर वटसावित्री आहे म्हणून आपली ओटी भरली गव्हाची आणि स्पेशली आज आंब्याचा मान जास्त राहते म्हणून आंब्याची. आणि त्याच्यानंतर मग मी वडाला 7 फेरा मारल्या धाग्याने.
तर तुम्ही बघितलं असेल, वाईफ इतक्या सजून धजून येतात ते धागे वागे बांधायला, नवरे असे येतात.
धागा तुटत नाहीये.
धागा तुटत नाही, बस झाले सात जन्म. तोड बाबा तो कसा तरी तोडतो कसाही मला नाही माहित, तुटूनच नाही राहिला. दाखवून तिकडे आता कसं
खूपच टाईट धागा आहे.
नाही नाही तुटलाच पाहिजे बाबा. हा, मी एक गाठ मारतो ना अशी, म्हणजे ते आपण आता तू घरी जाशील ना तर मी वापस येऊन काढून टाकतो ना.
काय करता तुम्ही? कशाला?
क्लब नाही पब नाही उज्जैनले जाऊ, सात जन्म
हे फक्त मजाकसाठी होतं पाहिजे हे.
शपथ घेऊ क्लब नाही.
त्याच्यानंतर वडाची पूजा केली, वडाला प्रसाद दाखवला. आता थोडी आरती करते आणि नंतर मग वाण द्यावं लागतं.
ग ग सा नी प म ग.
वाटत नाही ना? नाव सांगा तुम्ही. बापरे, नाव <laughs> तुम्ही नाव सांगा.
हे घेणं आहे करायला वडाचं झाड काय शशांकरावाच्या नावाची घातली माळ, काही बी टाकून दे त्याच्यात, झालं झालं.
आता मला आठवत नाहीये. तुम्ही सांगा. शंकराच्या मूर्तीला हार घालते वाकून, शशांकरावांचे नाव घेते, वटसावित्रीचा
मान राख.
मान राखून.
देख तो कैसे शर्मा रहा है।
मजा आहे बा, मजा आहे बा, आंबे गिंबे भेटते.
हार घालतो वाकून, आशिष रावांचे नाव घेते, नाही वटसावित्रीचं.
वटसावित्री. काही खरं नाही रे बा.
मगाशी बर्फ बर्फ करून टाकला ना.
म्हणजे सर्च पण करून ठेवलेलं आहे.
<laughs> तुम्ही सांगून द्या नाव.
मी इथेच पाठ केलंय. वडाच्या झाडाला फेरे मारते सात, निखिल रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
बापरे.
मग इथं कैऱ्या आणायच्या आपण, दुसऱ्याकडून आंबे घ्यायचे.
काय ना.
मला पहिले सांगितलं असतं मी कैऱ्या घेऊन आलो असतो कच्च्या.
का ग किरण, उदास दिसते तू, सजून धजून पण नाही आली. नवरा खुश नाही ठेवत का तुला?
इकडे माझा नवरा मला खूप खुश ठेवतो. हे जर सगळ्या बायांना जर माहिती पडलं ना तर बाया माझाच नवरा मागतील.
गर्लफ्रेंड नको बायको बनवीन तुले, गर्लफ्रेंड नको बायको बनवीन तुले. क्लब नाही पब नाही उज्जैनले जाऊ, सात जन्म एकराची शपथ.
A few moments later.
पाय जवळ घ्या म्हटलं ते.
घेतले.
असे कोण असे असे पाय मी खाली इथे डोकं टेकू का?
असं घे. घे डोकं टेक. बापरे, डोकं टेकवणार आहे का तू? ओ my God, डोकं टेकवलं का? दिसलं नाही पब्लिकला. Once more.
टेकवलं.
Once more, once more. दिसला दिसला. सुखी राहा, कमी चिडचिडी राहा.
हा, तू चिडचिड नको करू मला, मी कमी चिडचिडी राहील.
कमी बोमलती राहा.
तू मला ओरडायला नको लावतो, मी कमी ओरडणार.
कमी किरकिर करती राहा. काय फोन राहिली तू लपून?
ऐकून आली तुम्ही काय बोलता म्हणून.
आणि आयुष्यात नवऱ्यासोबत यशस्वी होत राहा.
यशस्वीनी नवऱ्याचं करत जा.
अरे टोमणा आलेला आहे सासूंकडून. करत नाही मम्मी आहे ना काहीच.
एवढी मेहनत केली देवाची तर म्हटलं तेवढंच देवा नवऱ्याचं करत जा म्हटलं.
अच्छा, देवाची जेवढी केली तेवढी, तेवढं नाही पण माणसात केली तरी चालते.
म्हणजे मी करत नाही तुला असं म्हणायचं आहे का?
नाही, देवाची नाही करत तू, माणसाची करत नाही.
अच्छा, म्हणजे मी नाही करत का?
नाही नाही, ते म्हणते मम्मी तशी, मी म्हणून राहिलो, करतो तू. ताट भरून मला साबुदाणा खाऊ घातला.
ताटभर.
तिला म्हटलं थोडीशी उसळ दे, तिनं अक्काच्या अक्का एवढं मोठं ताट घेतलं, त्याच्यात साबुदाणा काढला.
तिने जरी दिलं की दुसऱ्यानं मागितलं नाही पाहिजे.
नाही नाही, मागतो मी, डबल लागतेच चहा सोबत.
खाणं तर आहे अजून त्यातच आहे.
हे काय करून राहिली?
केस बांधले, गरम होतं मला.
भयंकर गरम होता, चेहरा बघा कसा झालाय, पुरं टॅन झालो, घाणेरडी ऊन आहे आज भयंकर, सहन नाही होत आहे. तर इकडे पूर्ण टीम बसलेली आहे आपली, हे तर ओळखताच माझं. हा बाई कोण आहे? कमेंटमध्ये सांगा. इकडे बघ, कोण आहे तुम्ही? कोण आहे तुम्ही? हे दुसरे एडिटर, हा हे काव्य मॅनेजर आणि टीम मेंबर मध्ये नवीन आहेत. यो, हा चेहरा बघितलाय का तुम्ही?
ब्लॉग आहे का?
हा, ब्लॉग चालू आहे.
नसल बघितलं तर.
काय करून आला?
ब्लॉग सुरू आहे.
भेटला का ब्लॉग? कोणता वाला चालू आहे? कोकण.
शाम 6 बजे.
अरे ते दोघं बडबड करत होते ना, ते छोटीशी खुर्ची ठेवली आजोबाच्या तिथून आणली, तो परीक्षेत बसला होता त्याच्यात, तर मी म्हटलं परीक्षेचा ब्लॉग काढ.
म्हटलं जास्त म्हटलं पाहिजे.
खुर्चीचं काय बोलला तू?
खुर्चीच.
काकू म्हणते माई खुर्ची आहे म्हणते, खुर्ची एवढं शिकत आहे ते. काकूची असून का ते खुर्ची करत
मग मी लहान नसन काय?
सॉक्सची वाटून राहिली ते खुर्ची.
मी लहान होती तेव्हा माझ्या आजोबानं मला प्रेझेंट केली होती.
म्हणजे आता ते खुर्ची जवळपास 89 वर्षाची.
60 वर्ष.
खुर्ची असून 60 वर्षाची आहे ना.
तिकडे जाय. कशी स्माईल आली.
स्माईल म्हणजे मी त्याला म्हटलं माझं वय काय असेल तर म्हणते 65 मुद्दा म्हणून म्हणते.
मुद्दाम काय म्हणते?
काय?
तुला किती वाटते?
तुला किती वाटते सांग?
खुर्ची काय?
नाही, मम्मीचं वय किती वाटते?
ते इथंच उभा आहे, मी इथंच उभी आहे.
किती वाटते?
बोलण्याची
तिकडनं अडवलेलं आहे का वयाला विचार करा आता.
पण आद्या देख, तू किती खरं बोलतो खोटं बोलतो आज लोकांना समजून जाईल.
55 60.
बरोबर सांगितलं त्यानं.
अरे रे रे रे, तुला काय वाटते?
60 सांगितलं ना.
नाही.
काय 55 60 आहेस ना? किती आहे?
40च आहे.
40 काय आहे? अरे बापरे.
कमेंट वर विचार तू, एवढ्या कमेंट येऊन राहिल्या सांगतो.
55 कोणत्या अँगलला वाटतं तुला?
भावना साला मला बी नाही वाटत ते, कमीत कमी जास्तीत जास्त ते
एवढी तारीफ एवढी.
जास्तीत जास्त 50 वाटते.
अरे मेसेज वाचत जा ना.
हरभऱ्याच्या झाडावर
मेसेज त्यानं मेसेज वाचले, तू मेसेज वाचत नाही, तिने मेसेज वाचले.
मेसेज नसतो वाचत.
नाही,
माझं मत मानतो.
कमेंट्स वाचत जा, कमेंट्स.
भेटला का कार्पेंटर? पेंटर भेटला का?
तुम्हाला हरभऱ्याच्या झाडावर चढून
काय बोलवला तुम्ही? काय येईन संध्याकाळी, पेंटर की कार्पेंटर? मी एक कार्पेंटरला बोलवलं, तो येणार संध्याकाळी, पाहू आता. आणि इथं हे बसले आहेत. एक मिनिट, लाईट लाव. हा दिसले का?
लोकेश व्यवस्थित व्हिडिओ काढत नाही.
कोण?
इथं सोफा कुठं गेला?
दुसऱ्यांदा येणार नाही माझ्यासोबत.
नाही, पण त्याला त्याची चुकी समजली पाहिजे ना.
काय म्हणणार आहे त्याला आता?
ओ my God, आम्ही हिंमतच नाही केली असती.
तू लहान आहे, तो किती वर्षाचा विचार बघ.
I'm just 22 now.
Just झाला लग्नाचा आता.
एकदम इझिली खुर्चीवर जोडी आहे.
लग्न करावं लागते आता.
5 वर्ष.
5 वर्षानं.
कशाले, तुझ्या बहिणीचं लग्न झालं आता.
हो ना, झालं मोकळं.
हो ना, आता कोणाला काही हे नाही आहे ना, म्हणजे माझ्या मागं कोणी नाही, कोणी अटकून नाही गेलं.
बसला खुर्चीवर तो?
हो.
तो बी मावते चेहराकडे का आता.
हे फॅमिली ब्लॉग आहे, याच्यात काही बोलत नको तो उलट सरळ.
हो ना.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
का तुला असं?
आदर्श पण मावते असं म्हणणं होतं.
मी तर मावतोस.
त्याची गर्लफ्रेंड पण मावते असं म्हणायचं होतं शशांकला.
मला गर्लफ्रेंडच नाही.
अरे अरे.
अरे अरे, तुला तुझी गर्लफ्रेंड मावते म्हणते त्याच्यात.
कसं रे? अरे अरे.
मग 10:30 कोणाचा टाइम होता?
जासूस आहे बरं, हे सगळं पत्ता लावते.
मालकीन,
बोला म्हटलं मालक.
चहा झाला, खाली या. द्या काय खाली आता तेही घालून देऊ काय? ये खाली, सोबत खाय लागते. ये ये, उपासाचं खा.
नाही, नको, उपास आहे.
काय पाहून भीती वाटली रे तुला? माझ्या फेवरेट आहे तो. तुला माहित आहे का माझ्या बेड जवळ वर पडले, याच्यापेक्षा मोठा आहे तो. उशी खालीच असते माझ्या. अरे हा, ऑडियन्सला माझ्याकडे एक चाकू आहे, याच्यापेक्षा मोठा आहे तो, नेहमी माझ्या उशी खाली आहे. तर चुकूनही कधी माझ्यासोबत प्रँक करू नका की बा असं येऊन आपण याला धक्का देऊ उठवू. मी एकदम झोप जी आहे ते एकदम कच्ची आहे. म्हणजे जर कोणी माझ्या काळ्या गेल्या, पहिले माझ्या हात तिथंच जाते. तर you don't want to get you murdered, don't disturb me. झाला मित्रांनो चहा. का ट्रे मध्ये घेऊन जा इकडे. अरे चुपचाप घे चल.
ट्रेमध्ये घेऊन जा ना, आज वट सावित्री आहे.
हे घे वट सावित्रीले, मी सावित्रा आहे. वैभव अडव चहा पितो. याला म्हटलं मगाशी मी, तू चहा पित काय? तुला काय म्हटलं?
नाही म्हणे तो पहिले.
नाही नाही नाही, तुला काय म्हटलं?
त्याच्यानंतर काहीतरी म्हटलं.
काय म्हटलं?
मी काय म्हणू शकतो?
हा काय रे, नाही म्हणे. म्हटलं काऊन रे?
काळा पडतो.
तर म्हणे मी चहा पित नाही म्हणे. म्हटलं काऊन?
चहा पिला ना काळा पडते.
अबे चहा काळा पडून जाईल तू जर चहा पिला तर.
नाही, कमी पडलं. पकड रे पटकन, गरम आहे. काय देतं भाव दे ना. बायकोनी आज माझ्यासाठी उसळ बनवली, दाखव पटकन. उसळ बनवली, संपत आली आहे, तर थोडीशी उरली आहे. तर <laughs> मला आवडतेच, मी एकदम नाही खाऊन टाकत. थोडीशी खायची, मग चहासाठी ठेवायची. टाइमपास करत राहा. तुला नाही का उपास?
लग्न झालेल्या व्यक्तींनी करा.
असं काहीच नसते.
असंच असते.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.